परतवाड़ा शहर का नंबर 1 शोरूम अमरदीप शोरूम 50 साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है. संपूर्ण लग्न बस्ता भंडार, दूल्हे के लिए कोट सूट, शेरवानी, दुल्हन के लिए बनारसी शालू, लाचा, डिजाइनर साड़ियाँ, टॉप, लेगिन, साथ में shooting shirting, T shirts, shirt piece सभी उपलब्ध है. संपूर्ण लगन बस्ता भंडार, अमरदीप शोरूम, मेन रोड, सदर बाजार, परतवाड़ा.
धारणी शहरातील बाजारपेठेला 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 2 ते 3 वाजताच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीमध्ये 10 ते 15 दुकाने जळून खाक झाले असल्याचे सांगण्यात येत आहे. लाखो रुपयाचे नुकसान झाले असून नगरपंचायतीच्या अग्निशमन बंबाने घटनास्थळी दाखल होत या आगीवर नियंत्रण आणण्याचा कसोशीने प्रयत्न केला. यावेळी पोलीस प्रशासनही घटनास्थळी हजर होते. मेळघाटातील धारणी शहरात ST बस स्थानक परिसरात असणाऱ्या बाजारपेठेतील एका हॉटेलला अचानक आग लागली. या आगीचा प्रसार बाजूलाच असणाऱ्या दुकानांना झाल्याने दुकाने रांगेत असल्याने या दुकानांनीही पेट घेतली. आग विझवण्यासाठी नागरिकांनी भरपूर प्रयत्न केले, मात्र आग आटोक्यात येऊ शकली नाही. अखेर अग्निशमन बंबानी ही तात्काळ घटनास्थळी पोहोचत ही आग आटोक्यात आणली. एकंदरीत या आगीत लाखो रुपयाचे नुकसान झाले असल्याची माहिती पुढे आली आहे. राजा पाटील, अध्ययन समाचार लाईव्ह, धारणी.